नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता साडे अकरा झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले. गुड्या गेलेली आहे स्कूलला आणि हे पण ड्युटीला गेले नाही, तर हे येता बारा वाजेपर्यंत, तोपर्यंत माझे कामं आवरून जाता. आणि सकाळी यांना भरपूर कामं होते, मला पण होते आणि त्यांना पण होते. बाहेरचा वेल वगैरे कट केला, पूर्ण धुतलं, कूलर लावलं आणि हॉलमध्ये इतकं गरम होत होतं. बेडरूममध्ये तर आपली ए सी आहे तर बेडरूममध्ये गरम होत नाही, पण आपण कसं कंटिन्यू हॉलमध्ये राहतो, त्याच्यामुळे ना उद्या काल ना आम्ही काल कूलर लावलं आणि त्याचा पसारा तर इतका होतो, त्याचं गवत वगैरे पूर्ण ते चेंज केलं, धुतलं आणि जे बाहेर आपण वेल लावलेले होते ते वेलसुद्धा कट करून घेतले होते. त्यांचे पूर्ण पाला त्यांचा खाली पडत होता, त्याच्यामुळे मी पूर्ण कट करायला लावलं. आणि बघू शकता इतकं उजळ पडतंय आणि कसं तरी होतंय. भरपूर दिवसापासून हे ना त्यांची सवय पडून गेलेली होती ना, तर आज कसं तरी होतंय. तुम्हाला दाखवते कसं वाटतंय तर हे बघ. आणि परत याला पाली येणार आहे असं नाही आहे, तर वेल बघा दो तीन चार महिन्यांनी इतके मोठे वेल होऊन जात आहे. आणि दरवर्षी आम्ही कट करतो. आता पूर्ण कट आहे ना, मी तुम्हाला दाखवेन. आणि इकडे लावलंय कूलर, पूर्ण पोर्च वगैरे धुवून चुवून आणि आपली बंगई येतं थोडी उलटी लावली. मी चपात्या करून घेतलेल्या आहे. आता भाजी करायची मला, तर भाजी मी बनवते शेवग्याच्या शेंगांची. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी मी कशी बनवते, आपले काळ्या मसाल्यामध्येच बनवते. आपला जसा काळा मसाला कंटिन्यू बनवते मी तसाच काळ्या मसाल्याची भाजी बनवते. लाईट बंद करते कारण की ना बिल येतं. आणि आरत्या लावलेल्या आहे मी, आरत्या पण इकडे झालेल्या आहे. हे बघा इकडे आरत्या करून घेतलेल्या आहे. आता मी त्यांना चाळणीमध्ये टाकणार पहिले. इकडे मसाला सुद्धा झालेला आहे, म्हणजे मसाला मी भाजून घेतलेला आहे, त्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे, अद्रक लसूण वगैरे सर्व टाकलेलं आहे. फक्त मिक्सरला फिरवायचा आहे तो मसाला. आता मी फिरवून घेते आणि बनवायचे आहे शेवयाच्या शेंगा. हे बघा अशा कट करून घेतल्या आहे मी. भाजी बनवायची पद्धत ना सर्वांची वेगवेगळी राहते आणि माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर शेवग्याची शेंगा मी काय करते आता, यांना पूर्ण असे वरची साल काढून घेतलेली आहे, यांना धुवून टाकते. पाणी ठेवलेलं आहे मी आणि आपण हे ना एक शिट्टी करून घेऊ. आता वेळ झालेला आहे आणि मला आरत्या पण लावायची आहे, तर मग मी कुकरमध्येच लावून देणार आहे. आणि नाही तेव्हा आहे ना मी काय करते मग कढईमध्येच वाफून घेते. तर आता मी एक शिट्टी घेऊन घेणार तर पटकन होते. मीठ आणि हळद टाकून मी कुकर लावून घेते.
एक शिटी करून घेतलेली आहे आणि कुकरला काही बंद करून वाफ काढून घेतली. हे बघ, इकडे ठेवलंय तेल आणि झटकीपट होणारी पटकन भाजी. मी काय केलेलं आहे माहिती आहे का, त्याच्यातच मसाले टाकून घेतलेले, आपला तिखट, गरम मसाला, धनिया पावडर वगैरे सर्व. तेल तपून गेलेलं आहे, त्याच्यात टाकते मी मसाले. तर मी भाजी करत नाही तोपर्यंत माझा दादा आरतीची पूर्ण तयारी करतोय आणि तेवढीच मदत होऊन जाते मग मला. आणि खूप मदत करतो तो. मी जर झाडू मारून आणला, पोचा त्याच्याकडेच राहतो. जशा सुट्ट्या लागल्या तसं झाडू पोचा, म्हणजे मी पोचा झाडू मारून घेते, तो पोचा मारून घेतो. खूप काम करतो माझ्या शुमड्या. शुमडू माझा दादा लय काम करतो बाई, पण त्याला आहे ना व्हिडिओ मध्ये यायला आहे ना इतकी लाज वाटते ना, म्हणून तो येत नाही. काय माहिती का बरं लाजतो. तर मसाले ना तेल सुटेपर्यंत मस्त भाजायचे, प्रत्येक भाजीला तसंच भाजायचे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. तर चपात्या बनवल्या ना, त्याचं तेल उरलेलं होतं ते टाकून देते, वायाला जाता म्हटलं ती प्लेट धुवायला ठेव. हे बघा भाजीचं मस्त तेल सुटलेलं आहे आणि इकडे मस्त शेंगा झालेल्या आहेत. मीठ टाकलेलं आहे आपण पहिले, आता चेक करूनच टाकायचं आहे आपल्याला. तूप बी टाक ना बेटा त्याच्यात, हा सर्व तूप टाकून दे, जेवढं जेवढं माहीत तेवढं. आणि मी दादाला पण सांगते कसं लावायच्या काय लावायचं. पातळ घट्ट बघायची आणि मगच पाणी टाकायचं आहे आपल्याला, किती पातळ ठेवायची बस. मी थोडं पाणी टाकणार आहे, थोडं म्हणजे एक ग्लास पाणी टाकणार आहे.
आणि मग आपण मीठ चेक करू आणि मग मीठ टाकायचं. थोडं लागणार आहे तर मग मी मीठ टाकून घेते. आणि त्याच्यात टाकते कोथिंबीर. मस्त तरी किती भारी आलेली बघा. गॅस कमी करते आणि उकळी येऊ देते. दोन दोन उकळे आले की थोडीशी शिजली का भाजी आणि मग गॅस बंद करणार. ती लावून दिली मी. कृष्णाने पूर्ण तयारी करून दिलेली होती आरतीची आणि मी फक्त लावून दिली. हे बघ, मस्त आणि सिंपल अशी आरती राहते आमची. आम्ही बसतो आता जेवायला, भूक लागलेली आहे आणि भाजी पण झालेली आहे आमचीवाली. मस्त तरी आलेली आहे भाजीला. या जेवायला. भात काही लावला नाही मी, फक्त चपात्या आणि भाजी बनवलेली आहे. आरत्या राहतील ते आरत्या खाल्ल्या जातील. आणि आरत्या मी आता काही खाणार नाही आहे, दुपारीच खाणार आहे दोन तीन वाजता. आता मी भाजी चपातीच खाणार आहे. संध्याकाळपर्यंत राहते आमची आरती, सहा वाजेपर्यंत आहे ना. जसं सहा वाजे दिव रात संध्याकाळ मावळत नाही तोपर्यंत आमची आरती उठून जाते, म्हणजे खाल्ली जाते. तर मी दोन अडीच वाजता खाणार आहे आणि मुलांना पण एक एक देणार आहे. मुलं खात नाही पण त्यांना जबरदस्ती मी प्रसाद म्हणून एक एक देते आणि मग मलाच खावी लागते. तर आता मी थोडंसं जेवण करणार आहे, एक चपाती खाऊन घेणार. माझे दीड चपातीचं जेवण आहे तर मग मी एक चपाती खाऊन घेणार आता आणि मग आरत्या खाणार आहे. तर चला, भात काही बनवला नाही. कृष्णाने ना काय केलं, रात्रीची खिचडी पडलेली होती ती गरम करून कृष्णाने खाऊन घेतलेली आहे. आणि गुड्याला भात आवडतो तर गुड्यापुरता आता चपाती खाऊन घेणार ती. नंतर संध्याकाळी भाजी उरली तर मग मी तिचा तिला भात लावून देणार आणि दोन भाकरी बनवणार. मी एक्स्ट्राची भाजी करून ठेवलेली आहे.
बऱ्याच दिवसापासून मी बाहेर गेलेली होती राऊंड मारायला, तर म्हटलं मी आज राऊंड मारायला जाणार. राऊंड मारून आली आणि एक महिना तरी झाला असणार मी बाहेर गेलेली नव्हती राऊंड मारायला. घरातच पाहुणे रावणे चालू होतं, माझं पण इकडे तिकडे जाणं चालू होतं, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नव्हता. तर आज मी राऊंड मारून आली, मला इतकं फ्रेश वाटतंय ना तर काय सांगू. मग मी काल गेली होती साड्या घ्यायला, याच वेळीच गेली होती मी, संध्याकाळी साड्या घ्यायला गेलेली होती. तर मग मी साड्या आणल्या, तुम्हाला दाखवते मी कशा साड्या आहेत आणि कमेंट करून सांगा कशा आहे. आणि सर्वांना कसं व्यवस्थित देणं मला आहे ना, द्यायचं तर मग व्यवस्थित द्यायचं, नाही तर मग नाही द्यायचं. मी तुम्हाला दाखवते मस्त अशा. आणि कलर एक थिंग एक कलर छान आहे. खाली कॅमेरा करते मी.
हे बघ. आणि सर्व कलर खूप छान कलर आहे. अशा मी बारा साड्या आणलेल्या आहे. सहा काही आणल्या नाही मी, नाही म्हटलं कोणी पण येतं जातं आणि आपल्याकडे चालूच राहतं कंटिन्यू, तर साड्या घेऊन येते म्हटलं. मग मी बारा एक डझन साड्या घेऊन आलेली आहे. आणि कलर तर इतके भारी भारी ना, त्याच्यातली एक साडी मी काढणार आहे. मला खूप आवडलेलं आहे. एक थिंग एक कलर आहे, सर्वच कलर खूप छान आहे. आणि मी काय केलं माहिती का, असं सिंग डबल डबल दोन दोन कलर आणले, म्हणजे कसं दोन लेडीज आल्या म्हणजे दोघांना देता येतील असे कलर आणलेले मी. हे दोन कलर आहे, परत सर्वच दोन दोन कलर आणलेले मी ना, असे दोन दोन कलर घेऊन आलेले. आणि कशा वाटल्या, भारी ना सर्वांना द्यायला. आणि कोणी आलं ना आपल्या घरी तर म्हणायला नको पाहिजे तर अशा साड्या दिल्या तशा साड्या दिल्या. तर एक म्हणजे एक खट्टा आणल्या ना तर परवडता पण आपल्याला आणि द्यायला पण छान वाटतात. त्याच्यामुळे मी बारा साड्या घेऊन आले. आणि हे कलर, हा कलर बी खूप छान आहे, असा वेगळाच कलर आहे हा. एक मी काढणार आहे, मला आवडलेले आणि मला सर्वच कलर आवडलेले आहे. असं नाही आहे एकही कलर, सर्वच कलर म्हणजे खूप छान कलर आहे. अशा म व्हिडिओमध्ये तरी हे वाटतं आहे, पण प्रत्यक्ष इतक्या भारी वाटत आहे ना. आणि घडीसुद्धा खूप छान आहे, तुम्हाला काढून दाखवते मी. असं नाही ही नाही तरी सर्व साड्या तशाच भारी ना.
मी पण केलेलं आहे त्याच्यातलं अर्धे.
काय
हे खालचं मी केलंय, वरचं त्याने केलंय.
कोणतं खालचं तू केलेलं आहे?
खालचं खालचं म्हणजे एवढं मी केलेलं आहे.
एकच हात मारलाय ना?
नाही ग, चार हात मारले.
दोन हात, चार हात मारले.
हं?
आणि कलरच इतका डार्क होता तो.
डार्क नाही ग बाई, खूप पातळ होता.
हा नाही ग, आकाशी क आपला तो आकाशी कलर दिलेला होता तो.
हा चल मम्मा, चल दे ना किती.
लाईट बंद. पप्पा आले का?
नाही.
तू पहिले विचारून ये, तू जातून.
ठीक आहे, दीदी बी येणार आहे.
हिचं चालू आहे केव्हाचं केस. हा केस कट. पहिले विचारून ये आणि मग जाऊ आपण. लाईट चालूच राहून गेले.
कडे चालला तो.
असं नको सांगू ग बाई, दुसऱ्याकडे मग गावात जावं लागतं. त्याला म्हणा दादा करून दे ना कट. आणि मग इतक्या मुंग्या होऊन जात आहे ना अक्षरशः. मी ना कंटिन्यू खडू माझ्या हातातच ठेवते. तुम्हाला दाखवते किती रेस करून ठेवले आणि घर किती आवरलेलं आहे माझं. हे बघा मुंग्यांची पूर्ण लाईन आता लगेच चालल्या जातील. आणि घर पूर्ण क्लीन करून ठेवलेलं आहे, लाईट लावलेलं नाही त्याच्यामुळे.
मी फक्त भात लावला आणि भाजी तर पडलेलीच आहे. आता बसतोय आम्ही जेवायला. आठ साडेआठ वाजून गेलेले आहे. आणि कृष्णाला पण आवाज देते, त्याला पण बसवते जेवायला. नुसता भात केला, सकाळच्या तीन चार चपात्या पडल्या आहे, तर म्हटलं आता नको त्या भाकरी करायला. आणि गुड्याला भा भाकर आवडत, गुड्याला खायची नव्हती भाकर. तिला म्हटलं भाकर बनवते, तर ती म्हणे नको भात बनव. तर आम्ही बसतोय जेवायला आता. ये ना इकडं, गुड्याचं मुंडी चल इकडे चल. गुड्याचे केस कापले गेले नाही आज पण. तुझं अंग गरम लागतंय का गं? तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.